गुरुवारी उदगीर येथे माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्यदिव्य अशा पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील व पर्यटन व सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. ह्यावेळी भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार अमोल मिटकरी, माजी आमदार गोविंद केंद्रे, शिल्पा बनसोडे, राम निंबाळकर, मयूर बनसोडे, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटोरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, राम तिरोके, शिवसेना जिल्हाप्रमुख ब्रह्माजी केंद्रे यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पुतळ्याभोवती करण्यात आलेली फुलांची आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई आणि नयनरम्य अशी फटाक्यांची आतिषबाजी, त्यात जय भीमच्या जयघोषाने उदगीर शहर दुमदुमून गेले होते. पुतळा अनावरणानंतर जाहीर सभा असलेल्या दसरा मैदान क्रीडा संकुल येथे आदर्श शिंदे यांच्या भीमगीताने भीमसैनिक तल्लीन झाले होते. SD news 14साठी धर्मपाल सरवदे, लातूर.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
विरतराज्यं सुजननेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमराव आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा.